नमस्कार राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी दोन दिवसाची स्थानिक सुट्टी जाहीर. परिपत्रक निर्गमित अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी. सविस्तर जाणून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य शासन सेवेतील सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी फडणवीस सरकारकडून दोन दिवसाची स्थानिक जाहीर सुट्टी करण्यात आलेली आहे. या संदर्भात राज्याच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदरच्या परिपत्रकानुसार राज्य शासनाच्या सार्वजनिक प्रशासन विभागा क्रमांक सहा वर्सू अकरा शहाण्णव दिनांक अठरा सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णवनुसार मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील शासकीय निमशासकीय कार्यालयांना प्रतिवर्ष अनंत चतुर्दशी या दिवशी, त्याचबरोबर दोन हजार सातपासून गोपाळकाला दहीहंडी या सणाच्या निमित्ताने मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्यांकरिता स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात येते. त्यानुसार सन दोन हजार पंचवीसमध्ये राज्यातील मुंबई व मुंबई उपनगर या दोन जिल्ह्यांकरिता सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयांना सदरच्या शासन परिपत्रकानुसार स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. सदरचा शासन परिपत्रक हा राज्यातील मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्यातील राज्य सरकारी तसेच निमसरकारी कर्मचाऱ्यांना लागू राहणार आहे. या संदर्भातील सविस्तर शासन सुट्टीचं परिपत्रक मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही बघू शकता आणि यानुसार या दोन दिवसाच्या सुट्टीचा तुम्हाला लाभ नक्की मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास पटकन लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.